छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला गड किल्ल्यांचा सातबारा हा Narayan Raneंच्या बापाचा नाही, हा महाराष्ट्राच्या बापाचा सातबारा आहे, असा शब्दात ठाकरे गटाच्या नेता सुषमा Andhare यांनी संताप व्यक्त केला आहे.
ज्या राज्यामध्ये गृहमंत्री ठोकून काढायची भाषा करतात आणि गृहमंत्र्यांच्या जीवावर कायदा सुव्यवस्था हातात घेत Narayan Rane उद्दामपणाची, गुंडगिरीची भाषा करतात, पत्रकारांच्या हातात बूट काढून घेतात, पत्रकारांना धमक्या देतात, अशा Narayan Raneवर सामाजिक वातावरण बिघडवण्यासाठी आणि वक्तव्य करण्यासाठी म्हणून गुन्हे दाखल झाले पाहिजेत. शांतता भंग करण्याचा गुन्हा Narayan Raneवर दाखल झाला पाहिजे आणि Narayan Raneंना अटक झाली पाहिजे, म्हणून आम्ही अल्टिमेट देण्यासाठी हे आंदोलन करत आहोत.
काल त्यांनी भाषा वापरली की मी एकेकाला घरात घुसून मारीन.
Narayan Raneंनी जी भाषा वापरली तो त्यांच्या संस्काराचा भाग आहे. Narayan Raneंनी त्यांचा संस्कार, त्यांचा इतिहास दाखवलेला आहे आणि तो इतिहास काय आहे तो इतिहास मी बैजवार पत्रकार परिषदेमध्ये सांगणार आहे. काल ज्या पद्धतीने एबीपी माझाचा बूम ओढायचा प्रयत्न झाला, एबीपी माझाचा बूम ओढणं, पुढारीच्या पत्रकाराला दमदाटी करणं, महिला पत्रकारांशी असभ्यतेने वागणं, पत्रकारांच्या अंगावर धावून जाणं, पोलिसांना दमदाटी करणं, पोलिसांच्या अंगचटीला येण्याचा प्रयत्न करणं, हे सगळं लॉ अँड ऑर्डर विस्कळीत करण्याचा प्रकार हा दस्तूर खुद्द गृहमंत्र्यांच्यामुळे चालू आहे. आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की Narayan Rane आणि त्यांचे चाराने बाराने या कळसूत्री बाहुल्या आहेत. मुख्य सूत्रधार जे आहेत ते devendra fadnavis आहेत. सूत्रधारांची इच्छा आहे का की महाराष्ट्र कायम सांप्रदायिक विभाजित झाला पाहिजे, महाराष्ट्र कायम अशांत राहिला पाहिजे? devendra fadnavis नावाच्या सूत्रधारांनी आता उत्तर देण्याची गरज आहे की Narayan Raneला तुम्ही जाणीवपूर्वक फक्त आणि फक्त महाराष्ट्र अशांत करण्यासाठी मोकळा सोडलेला आहे का? काल जे Narayan Rane म्हणाले की इकडे यायचं नाही, इकडे यायचं नाही, शिवाजी महाराजांनी बांधलेल्या गडकिल्ल्यांचा सातबारा हा Narayan Raneच्या बापाचा नाहीये, हा सातबारा महाराष्ट्राच्या बापाचा आहे. Narayan Raneचा बोलू शकत नाही. आणि म्हणून Narayan Raneंवरती सामाजिक अशांतता निर्माण केल्याप्रकरणी, सामाजिक सलोखा भंग केल्याप्रकरणी, वारंवार चिथावणीखोर वक्तव्य केल्याप्रकरणी Narayan Raneंवर गुन्हे दाखल करण्याची जबाबदारी devendra fadnaviसांची आहे. आणि जर devendra fadnavis Narayan Rane यांच्यावर गुन्हे दाखल करणार नसतील तर याचा अर्थ असा आहे की Narayan Rane, नितेश, निलेश या निव्वळ बाहुल्या आहेत. मूळ देवेंद्र फडणवीस खरे सूत्रधार, ज्यांना जाणीवपूर्वक इथलं वातावरण खराब करायचं आहे. भविष्यात फक्त शिवसैनिकच नाही, कारण सरकारला आंदोलन हाताळता येत नाही, सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करतं. मग ते बदलापूरचं आंदोलन असो किंवा काल केलेलं शिवप्रेमींनी, सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करतं. अशा सगळ्या परिस्थितीत शिवसैनिक असो, पत्रकार असो, पोलीस असो किंवा नागरिक असो सामान्य, कुणाच्याही केसाला धक्का लागला तर याची जबाबदारी राणेंची नाही, याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची असेल. हे फडणवीसांनी लक्षात ठेवा.
देवेंद्र फडणवीस काल असं म्हणाले की Narayan Rane धमकी देतील असं मला वाटत नाही, त्यांची भाषाच तशी आहे.
हा, ते काय काय करू शकतात त्याची मी पत्रकार परिषद वेगळी घेते दादा, मग 5 मिनिटामध्ये घेते. त्यांचा.
शिंदे सरकारचा.
असो.
विधानसभेत नाही, विधानसभेत Narayan Rane कसे गुन्हेगार आहेत, गुन्हे ढकलतात हे सांगितलं होतं ना.
हे बूम घे माझा. बूम घे ना माझा. हे माझा बूम घे.